भाजप तीनशे पासष्ट जागा येतील अशी असा अंदाज लोकसभेत लावतोय का? आता चारशे झाल्या राम मंदिरानंतर.
मला असं वाटतं की नाही, राम मंदिरामुळे मला तर उलटी चिंता आहे की आमचा कार्यकर्ता ओव्हर कॉन्फिडन्समध्ये न जायला नको. शेवटी कितीही हवा असली तरी टायरच्या ट्यूबमध्ये ती पंपाच्या माध्यमातून जावी लागते. तो जो कार्यकर्ता नावाचा आमचा पंप आहे तो आम्हाला शेवटपर्यंत पूर्ण ॲक्टिव्ह ठेवायचा आहे. ते राम मंदिरामुळे ओव्हर कॉन्फिडन्समध्ये गेलो तर आमचं नुकसान होईल. म्हणून आम्ही नेहमीच सातत्याने सांगत असतो की निवडणूक ही निवडणूक आहे. क्रिकेट जसं शेवटच्या बॉलपर्यंत काही होऊ शकतं, तर निवडणूक शेवटच्या दिवसापर्यंत काही होऊ शकतं. म्हणून आमचा कार्यकर्ता पूर्ण ॲक्टिव्ह राहायला पाहिजे आणि चांगली आम्ही गेल्या वेळेपेक्षा जास्त जागा आणायचा आमचा प्रयत्न नक्की आहे.
अगदी भाजपकडून काय शिकायचं तर हे विरोधी पक्षांनी शिकलं पाहिजे, <laughs> ओव्हर कॉन्फिडन्समध्ये न येणं. येत्या काळामध्ये तो ओव्हर कॉन्फिडन्स विरोधी पक्षात पण नसेल अशी अपेक्षा व्यक्त करूयात. आणि भाजप ज्या स्वरूपात रण रणनीती आत्ता तरी आखतंय, लोकसभेचा मार्ग त्यांना सुखर दिसतोय, त्याच माध्यमातून तुम्ही केंद्रात मंत्री व्हाल अशी अपेक्षा करतो आणि पुढच्या इंटरव्ह्यूच्या वेळेला त्या सकट म्हणजे मंत्रिपदासकट आपण भेटू अशी अपेक्षा. खूप खूप धन्यवाद.
खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.